Of baya keyifsiz piç, göster herkese gerçek yüzünü. Onlar arkadan avlarlar rar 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 rar. Dedim ki her şey. Of baya keyifsiz piç, göster herkese gerçek yüzünü. Onlar arkadan avlarlar rar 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 rar. Dedim ki her şey.
वाया नाही घालवायचा अजिबात, परत त्याचा रियूज झाला पाहिजे. मला तर असं वाटायला लागलं की आळूच्या पानाचा मळा काढायचा. आळूच्या पानाचा जर मळा काढला ना, तर त्याच्यातून लय फायदा होईल. पण मळा काढायचा म्हणल्यावर परत ती घेऊन जावा, तो मार्केट यार्डला विका, लय टाइम जाईल. त्यापेक्षा आपल्याला क्विक मध्ये पैसे कमवता येणार एखादा बिझनेसची आयडिया शोधून काढली पाहिजे. नाहीतर शार्क टँकला गेलं तर कसं होईल? बघू, प्रयत्न करू. आपला बिझनेस काढायचा, फुलांना बी परत ते मळा, परत ते मार्केट यार्ड, परत इकडं तिकडं लय मेहनत आहे. मग आपल्याला सोपं लगेच पैसे, लाखो पैसे रुपये कमवता येणारा बिझनेस काढा. इझी इझी वाला बिझनेस करता. आळूचा मळा बिझनेसच्या आपल्याला आज सुचलेल्या तीन आयडिया. आळूचा मळा, त्याच्यानंतर दुसरं AC cooler, कूलरची कंपनी. AC नको, कूलर कसा गरीबाला परवडतो, कूलरची कंपनी. आणि तिसरी जी आयडिया मगाशी जाताना वडापावची गाडी घेतलेली, वडापावची फ्रँचायझी. या तीन बिझनेस आयडियावर आज दिवसभर काम करायचं. आता कुठं कुठं फिरायला लागेल बघू.
A few moments later.
तर किती 2 वाजली. आता बँकवाले पण EMI आपलं लोन घेतलं असतं, काय घेतलं असतं, पण ते पण काय भेटणार नाही. अवघड आहे. मग एक काम करायला पाहिजे मला असं वाटतंय. झोप काढतो, 4-5 वाजता चौपाटीवर जाऊन चौकशी करतो त्या वडापाववाल्याकडे बाकीच्या बिझनेसचं.
कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
काय करावं आता, कुठं बाहेर जायचं का कसं करायचं? मला तर वाटतंय सरळ आपलं 7च्या बातम्या बघू आणि आपले सिरियलचे एपिसोड बघू. उद्या बघू बिझनेसचा काय असेल.
कि वापस आ चुके हैं, अब भौकाल मचाएंगे। कि वापस आ चुके हैं, अब भौकाल मचाएंगे।
काय याड लागली.
बेटा तूने जितना सोच रखा है ना, हम उससे भी।